नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की गळ्याला किनारीचा वापर करून कशा प्रकारे डिझाईन करायची, परंतु आपण कोणत्याही प्रकारचा इथं कॅनव्हासचा वगैरे वापर करणार नाही आणि पॅचवर्कप्रमाणेच हे डिझाईन आहे. तुम्ही कशा प्रकारे करायचे हे तुम्ही पाहू शकता. आता मी इथे जे आहे अडीच इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि पूर्ण उंची जी गळ्याची आहे ती दहा इंच घेतलेली आहे आणि आतील जो गळा आहे तो गोल आकारात घेतलेला आहे. तर बाहेर जो गळ्याचा आकार काढलेला आहे तो तुम्ही पाहू शकता, एकदम छानपैकी मी गळ्याला आकार दिलेला आहे. आता हा गळा आपल्याला एकमेकावरती उमटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला दोन्ही साईडचा गळा व्यवस्थित येईल. आता आपला जे अस्तरचे कापड असते त्याच्यावर अडीच इंचाची खूण करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हा गळा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर आतल्या आतल्या बाजूचा जो गळा आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे पूर्ण. साडीचं अस्तर मांडताना नेहमी उलटच मांडावं, कारण आपण ह्या साडीला पलटी मारणार नाही साडीच्या बा गळ्यासाठी, तर आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे, त्यामुळे मागच्याच बाजूने आपल्याला अस्तर लावायचं आहे. आता ह्या किनारीचा वापर आपण कसा करायचा हे तुम्हाला सांगते. पहिल्यांदा ह्या किनारीचा वापर करताना आपल्याला किनारी एकमेकाला जोडून घ्यायची आहेत. किनारी व्यवस्थित जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळा बसतोय का हे पाहायचं आहे, नाहीतर कडेने आपल्याला थोड्या थोड्या किनारीच्या जर पट्ट्या शिल्लक असतील तर त्या लावून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा पट्ट्या लावून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, याच्यावरती हा गळा मांडून घेणार आहोत. आता इथंही आपल्याला अडीच इंचाची खूण करायची आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला किनारवरून गळ्याच्या डिझाईनसाठी जोडून घ्यायची आहे. आता गळा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मांडत आहे. ज्या दिशेने मी आखलेला होता त्याच दिशेने मी गळा मांडून घेणार आहे. व्यवस्थित गळा मांडून आपल्याला जी आपण डिझाईन काढली होती गळ्याची त्याप्रमाणे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा गोल राऊंडवरती आपल्याला टीप मारायची आहे. खालच्या किनारीच्या भागाला अडीच इंचाची खूण केलेलीच होती, त्या किनारीच्या भागाचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. त्या इंचाच्या खुणेवरतीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित अशी टीप मारल्यानंतर जो कडेचा खडून आखलेला भाग आहे त्याच्यावरती आपल्याला टीप छानपैकी मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी टीप शेवटपर्यंत मारून घ्यायची आहे. कोणतीही कापडाला गुडी वगैरे येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन क जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा प्रकारे किनार जोडून घेतल्यानंतर आतली बाजू जी आहे ती आपल्याला कट करून काढायची आहे आणि बाहेरीलही बाजू आपल्याला वरून जे आलेले आहे तीही कट करून काढायची आहे. आता एक्स्ट्रा शिलाई जी आपण गळ्याची केलेली होती तो एक्स्ट्राचा पार्ट जो बाहेरचा होता तो आपल्याला बरोबर त्या शिलाईवरूनच कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावरून ही अशी सुंदरशी लेस लावून घ्यायची आहे. नंतर आपल्याला गळ्याला व्यवस्थित असा आतल्या साईडने गोट मारून घ्यायचा आहे. असा आपला गळा तयार झालेला आहे. तर आता आपण जी थोडीशी किनार होती गळ्याच्या बाजूच्या आतली आपण जो भाग कापलेला होता त्या किनारीचाही आपण इथे वापर करणार आहोत. आता हा भाग मध्यभागी मी कट करून घेत आहे आणि आपल्याला कमरेच्या साईडने ही किनार व्यवस्थित अशा स्वरूपात लावून घ्यायची आहे, जेणेकरून एक युनिकच डिझाईन छानपैकी तयार होईल. पहिल्यांदा मी अर्धी डिझाईन अर्धी जी किनार आहे ती लावून घेणार आहे. व्यवस्थित अशी किनार लावून घ्यायची आहे. वरच्या साईडनेही आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित टीप मारून झाल्यानंतर ज्या साईडनं किनारीची भा किनारीची बाजू नाही त्या साईडला आपल्याला काय करायचे आहे, वरच्या साईडला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तसेच दुसऱ्याही साईडला अशाच प्रकारे किनार जोडून घ्यायची आहे पूर्णपणे. व्यवस्थित मध्यभागी ह्याही किनारीचे टोक आले पाहिजे. अशा प्रकारे दोन्हीही किनारी लावून झाल्यानंतर मी लेसच्या लेस जी आहे ती वरच्या साईडने किनारीला लावून घेणार आहे. संपूर्ण मा खालच्या किनारीला अशाच प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. नंतर या ब्लाऊजला आपण कंबरपट्टी वगैरे लावून घेणार आहोत. कंबरपट्टी लावल्यामुळे आतली जी बाजू आहे ती शिलाईची पूर्णपणे आत दुमडली जाईल. अशा प्रकारे आपल्याला पाठीचा संपूर्ण भाग तयार करून घ्यायचा आहे. संपूर्ण असा भाग तयार झाल्यानंतर कंबरेची बा कंबरपट्टी आहे ती पूर्णपणे आत दुमडून घ्यायची आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आपला पूर्ण गळा झालेला आहे आणि गळ्याच्या मध्यभागी बटन आणि किनारीलाही बटन लावायचे आहे.